आणि अशातच जिल्हा परिषद निवडणुकीचा प्रचार सुरू असतानाच अजित पवारांचं अपघाती निधन झालं आणि बारामतीसह संपूर्ण महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या निकालात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला किती जागांवर यश मिळणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली. अखेर निकाल हाती आला आणि त्यानंतर पुण्यात राष्ट्रवादीच दादा असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. पाहूयात. Pune जिल्हा परिषदेचा दादा राष्ट्रवादीच, वारं फिरलंच नाही, भाजपचा पराभव, राष्ट्रवादीकडून एकहाती सत्ता काबीज. पुण्यात जिल्हा परिषद निवडणुकीच्या निकालावर अजित पवार यांच्या निधनाचं सावट पाहायला मिळालं. निवडणुकीचा प्रचार सुरू असतानाच अजितदादांचं अपघाती निधन झालं आणि बारामतीसह संपूर्ण महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या निकालात अजितदादांच्या राष्ट्रवादीला किती जागांवर यश मिळणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. अखेर निकाल हाती आल्यानंतर पुण्यात राष्ट्रवादीच दादा असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. मात्र महापालिकेत दणदणीत विजय मिळवलेल्या भाजपसाठी जिल्हा परिषदेत वारं काही फिरलंच नाही. महापालिकेत विजयानंतर भाजप नेत्यांनी जिल्हा परिषदेसाठी जय्यत तयारी केली. Pune जिल्हा परिषदेत मागील अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व पाहायला मिळतं. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक होती. निवडणुकीत अजित पवार आणि शरद पवार यांचे पक्ष एकत्र आले. महापालिकेप्रमाणेच झेडपीतच भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा थेट सामना रंगला. अजित पवारांनी पुन्हा सत्ता काबीज करण्यासाठी कंबर कसली होती. मात्र प्रचारादरम्यान अजितदादांचं निधन झालं. जिल्ह्यात भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी फारसा प्रचार केला नाही. अखेर निकालांती Pune जिल्हा परिषदेत राष्ट्रवादीच दादा ठरली. एकूण 73 जागांपैकी अजितदादांच्या राष्ट्रवादीला जवळपास 50हून अधिक जागांवर विजय मिळालाय. मागील निवडणुकीत दादांच्या पक्षाला 44 जागा मिळाल्या होत्या. यावेळी त्यामध्ये वाढ झाली आहे. राष्ट्रवादीनं पुन्हा एकहाती सत्ता काबीज करत महापालिकेतील निवडणुकीचा जणू वचपा काढला. मात्र भाजपनं जिल्हा परिषदेसाठी कशी कंबर कसली होती पाहूया. भाजपनं माजी आमदार संजय जगताप आणि संग्राम थोपटे यांना पक्षात घेतलं. राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकरही भाजपमध्ये आले. इंदापूरसह अन्य भागातील काही पदाधिकाऱ्यांना भाजपनं आपल्या गळाला लावलं. मात्र निकालाअंती अजितदादांच्या पक्षानं आपणच Pune जिल्ह्यात दादा असल्याचं दाखवलंय. अजितदादांच्या निधनानंतर राष्ट्रवादीच्या उमेदवारांसाठी काही प्रमाणात सहानुभूती मिळाल्याचं निकालात आढळलं. राष्ट्रवादीनं पुन्हा सत्ता काबीज केली असली तरीही कुठेही विजयाचा उत्साह पाहायला मिळाला नाही. काही विजयी उमेदवारांना निकालानंतर तर अश्रू अनावर झाले. मात्र अजित पवारांच्या अकाली निधनानं जिल्ह्याच्या राजकारणावर आपली पकड मजबूत करण्याचे प्रयत्न येत्या काळात भाजपकडून केले जातील. ते रोखण्यासाठी राष्ट्रवादीला कंबर कसून काम करावं लागणार एवढं नक्की. Bureau report, NDTV Marathi.